अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर येथे सोमवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास सुरतवरून काचेच्या बॉटल घेऊन कोपरगाव रेल्वे स्टेशनच्या दिशेने जाणारे आयशर वाहन पलटी झाले असून सुदैवाने यात कोणालाही इजा झाली नाही. मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. वाहन पलटी झाल्याने मोठ्या प्रमाणात आवाज झाला आणि परिसरातील दुकानदारांनी आणि उपस्थित नागरिकांनी तेथे धाव घेतली. साईबाबा कॉर्नर येथे डांबरी रस्त्यावर चाकोऱ्या पडल्या असून त्यामुळेच सदर वाहन पलटी झाले असल्याचे स्थानिक नागरिकांनी म्हटले आहे. त्यामुळे रस्त्याची दुरुस्ती करावी आणि सिग्नल उभारावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज आहे, इकडं महाविद्यालय आहे, रयत शिक्षण संस्थेची शाळा आहे, पलीकडं साईबाबा तपोभूमी आहे. या ठिकाणी कायम वर्दळ राहते. यापूर्वी आम्ही कोपरगाव नगरपालिका तसेच पोलीस प्रशासनाला निवेदन दिले होते की या ठिकाणी सिग्नल बसवण्यात यावे, परंतु त्याची कुठलीही दखल घेतलेली नाही. आज या ठिकाणी हा जो ट्रकवाला इतका भरधाव वेगाने या ठिकाणी यांनी टर्न मारला, नशीब बलवत्तर समोरची जी इर्टिगा गाडी होती तिच्यावरती पलटी झाली नाही किंवा येणारे जाणारे कॉलेजचे विद्यार्थी, शाळकरी मुलं हे सायकलीवर जात असतात. खरोखर नशीब चांगलं म्हणून त्या ट्रक खाली कोणी दबलं गेलेलं नाही. हे आपलं सदैव समजावी किंवा साईबाबाची कृपा समजावी. मी आधारे प्रशासनाचं विनंती करीन की आता तरी या ठिकाणी या चौफुलीवर सिग्नल बसावे आणि लवकरात लवकर ही कार्यवाही करावी, जेणेकरून असे अपघात होणार नाही. धन्यवाद.